आणि बुलढाण्यामध्ये दलित पॅन्थरच्या काळापासून आपला पक्ष अत्यंत स्ट्रॉंग राहिलेला आहे आणि गावागावाशी, तालुक्या तालुक्याशी माझा संबंध राहिलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष हा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणारे टोक आहे. त्यामुळं बुलढाणा हे जे आज जिल्हा जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणारा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातल्या ज्या समस्या आहे त्याच्यामध्ये भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आमची अनेक वर्षापासून होती. आणि त्या दलित पॅन्थरच्या काळामध्ये जमिनीवर, शासनाच्या जमिनीवर, गायरान जमिनीवर अतिक्रमण करण्याचं आंदोलन आम्ही केलेलं होतं. आणि त्यावेळेला जवळजवळ मी समाज कल्याण खात्याचा मंत्री असताना जवळजवळ 3-3.25 लाख एकर जमीन लोकांच्या नावावर झाली होती. आणि 14 एप्रिल 1990चा GR जो आहे तो त्यावेळेला निघाला होता. तर एक गायरान जमिनीचं आंदोलन बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि हजारोच्या संख्येने लोकांना जमीन मिळालेली आहे. एक तर RPIची मागणी अशी आहे की एकतर 1964ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने जेलभरो आंदोलन केलेलं होतं आणि जमीन मुक्ती आंदोलन जे आहे, भूमिमुक्ती आंदोलन जे आहे ते त्या काळामध्ये झालं होतं आणि 2.5 लाखापेक्षा जास्त लोक जेलमध्ये गेलेले होते. तर आमचं म्हणणंच हे आहे की शहराकडं जाणाऱ्या लोकांची संख्या वाढते आहे आणि त्यामुळं झोपडपट्टी या शहरामध्ये वाढत आहे. म्हणून गावामध्ये जर त्यांना जमीन मिळाली तर गावामध्ये त्यांचं उपजीविका होऊ शकते आणि गरीब रेषेच्या वरती येण्यासाठी सुद्धा त्याची चांगली मदत होऊ शकते. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरीब रेषेच्या वर आलेले आहे आणि आमच्या NDA सरकारचा प्रयत्न आहे की प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा आहे. जनधन योजना जी आहे ती जनधन योजना सुरू करण्यात आली आणि या जनधन योजनेचं जे जवळजवळ 51 कोटी लोकांचे अकाउंट संपूर्ण देशामध्ये उघडण्यात आलेले आहे. त्यानंतर मुद्रा योजनेचं जे लोन आहे ते 56 कोटी लोकांना मिळालेलं आहे. उज्ज्वला योजना जी गॅस सिलेंडरची आहे त्याचे जवळजवळ 10 करोडपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहे. त्यानंतर आयुष्यमान भारत योजना जी आहे त्याचे 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना फायदा मिळालेला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा 4 कोटी लोकांना मिळालेला आहे आणि जवळजवळ 12 कोटी लोकांना घरामध्ये शौचालय बनवण्यात आलेले आहे. जल से नल से जल अशा पद्धतीची एक स्कीम राबवण्यात आली आणि असंख्य लोकांना त्याचा फायदा मिळालेला आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींचं व्हिजन असं आहे की या सगळ्या योजना ज्या आहेत या योजनांमध्ये धर्माचा उल्लेख अजिबात नाही. या कॅटेगरीमध्ये बसणारी प्रत्येक व्यक्ती जी आहे ती व्यक्ती हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, शीख असेल, जैन असेल, ख्रिश्चन असेल किंवा लिंगायत असेल, पारशी असेल, या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना त्याचा फायदा होतो आहे. त्यामुळं आमच्या सरकारने वक्फ बोर्डाचा जो कायदा केलेला आहे, जे बिल पार्लमेंटमध्ये आलेलं होतं, त्या बिलाला माझ्या पक्षाने पाठिंबा दिला होता. लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये बिल पास झालेलं आहे. हे जे बिल आहे हे बिल मुस्लिम विरोधी आहे अशा पद्धतीचा प्रचार अपोजिशन करण्यात आला. पण हे बिल जे आहे ते मुठभर लोकांच्या हातामध्ये असणारा वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी त्यांच्या हातातून काढून त्यांनाही त्या ठिकाणी ठेवून आम मुसलमानांना त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीच्या भूमिकेनं ते बिल आणलेलं आहे. कुठल्या मग मशिदीवरती वगैरे काय त्या कब्जा करणार हा प्रचार खोटा आहे. आणि आमचं सरकार जे आहे, मोदी सरकार आहे, ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आम्ही घेतलेले जे निर्णय होते, ज्या योजना होत्या, त्या सगळ्या योजनांचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे. 10% आरक्षण जे इकॉनॉमिकल सेक्शन जे आहे तर त्या आरक्षणामध्ये मुस्लिमांना देऊ नये असं कुठे येणार नाही. त्यामुळे मुस्लिम समाजाला सुद्धा त्याचा फायदा मिळालेला आहे. त्यामुळं इकडे द्या. त्यामुळं म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार जे आहे हे सरकार संविधान बदलणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवण्यात आल्या आणि लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहुल गांधी आणि इंडिया आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रचार केलेला होता की संविधान बदलणार आहे, हे आरक्षण जाणार आहे, अशा पद्धतीचा खोटा प्रचार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं लोकसभेमध्ये आमचं नुकसान जरी झालेलं असलं तरी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झालेले आहे आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचं रेकॉर्ड तोडण्याचा प्रयत्न हा त्यांनी केलेला आहे. नरेंद्र मोदी चौथ्या वेळेला मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनतील त्यावेळेला सुद्धा देशातल्या सगळ्या प्रधानमंत्र्यांचा रेकॉर्ड जे आहे हे तोडण्याचा एक मोठा विक्रम जो आहे हा नरेंद्र मोदींच्या माध्यमातून होणार आहे. नरेंद्र मोदी हे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे नेते आहेत. नरेंद्र मोदी आणि बाबासाहेबांच्या स्मारकाची अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये ही स्मारकाची कामं सगळी अधुरी होती आणि मी त्यांच्यासोबत असताना अनेक वेळेला प्रयत्न केल्यानंतरही त्यांच्याकडून त्याला प्रतिसाद मिळाला नव्हता. पण नरेंद्र मोदी आल्यानंतर मात्र 26 अलीपूर रोड आहे, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर आहे, त्यानंतर लंडनचं बाबासाहेबांचं घर आहे ते सरकारने विकत घेतलं, त्याचं लोकार्पण मोदी साहेबांच्या हस्ते झालं. आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू मिलच्या जागेवर, ज्या जागेची किंमत 3600 कोटी रुपये होती, ती जमीन बाबासाहेबांच्या स्मारकाला दिली आणि चैत्यभूमीच्या बाजूलाच हिंदू मिलच्या 12 ते 12.5 एकर जागेवर भव्य दिव्य असं स्मारक होणार आहे. बाबासाहेबांचा जवळजवळ 350 फुटाचा पुतळा आणि 100 फुटाचं फाउंडेशन असा 450 फूट उंच असणारा जो पुतळा आहे ते अरबी समुद्राच्या बाजूलाच या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि या देशामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यानंतर सर्वात उंच पुतळा बाबासाहेबांचा असणार आहे. न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, तर त्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षाही हा पुतळा उंच आहे. आणि बाबासाहेबांची विचारप्रणाली तर फार उंच होतीच होती. देशाच्या घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि बाबासाहेबांनी जरी बौद्ध धर्म स्वीकारलेला असला तर या देशाचं संविधान लिहिताना या देशामध्ये हिंदू हे मेजॉरिटीनं आहेत, या देशामध्ये मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, जैन आहेत, पारशी आहेत, लिंगायत आहेत, या सर्व धर्मियांना न्याय देण्याची भूमिका बाबासाहेबांनी संविधानात मांडलेली आहे. आणि आम्ही सगळे भारतीय आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. ही भूमिका बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेला देशाची वेळ येते त्यावेळेला आम्ही धर्म आणि जात बाजूला ठेवून आम्ही देशाच्या युनिटीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी आम्ही सगळे त्या आंदोलनामध्ये असतो. त्यामुळं बाबासाहेबांची एक व्यापक जी दृष्टी होती त्याप्रमाणे त्यांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे. संविधान सभेनं जरी हे संविधान तयार केलेलं असलं तरी बाबासाहेबांचा सर्वात यामध्ये मोलाचा वाटा आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेणारे होते. त्यामुळे नरेंद्र मोदी हे सुद्धा बाबासाहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून नरेंद्र मोदी आल्यानंतर त्यांनी 26 नोव्हेंबर हा जो दिवस आहे, 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा ड्राफ्ट डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना ते दिलेला होता. तेव्हा त्यांच्या तोंडीवरून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपण त्या संविधानाचे खरे शिल्पकार आहात. त्यामुळं बाबासाहेबांचं त्यामध्ये फार मोठं योगदान आहे. तो दिवस जो आहे तो दिवस नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी हा दिवस सुरू केला आणि आज 26 नोव्हेंबरला जेवढं महत्त्वपूर्ण नव्हतं, पण नरेंद्र मोदींनी सर्व देशामध्ये, सर्व शाळेमध्ये, सर्व कॉलेजमध्ये, सगळ्या सरकारी ऑफिसेसमध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस पाळण्याचे आदेश दिले आणि 26 नोव्हेंबर हा दिवस सगळीकडे पाळला जातो. त्यामुळं मला असं वाटतं की एक महाबोधी महाविहाराचं आंदोलन सगळ्या महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, मुंबईमध्ये आणि मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये अनेक ठिकाणी सुरू आहे. मी मध्यंतरी 3 दिवस बिहार दौऱ्यावर होतो आणि त्यावेळेला मी नितीश कुमार यांना भेटलेलो आहे. आणि हा जो महाबोधी महाविहार जे आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली होती, तर त्या ठिकाणी ते मंदिर उभं करण्यात आलेलं आहे, बुद्ध मंदिर.
आणि त्या मंदिराचा जो ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये 4 बौद्ध, 4 हिंदू आणि त्या ठिकाणचा कलेक्टर जर हिंदू असेल तर तो त्याचा जे चेअरमन असतो. तर अशा पद्धतीचा तो कायदा आहे आणि हा कायदा 1949चा आहे आणि संविधान लागू झालेलं आहे ते 26 जानेवारी 1950ला, पण त्याच्या अगोदरचा कायदा आहे. त्यामुळे त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी म्हणून आपण नितीश कुमार यांना भेटलेलो आहोत. त्या ठिकाणचे जे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आहेत त्यांना भेटलेलो आहोत आणि त्या बोधगयामध्ये चाललेल्या भिकूच्या आंदोलनाला पण भेट दिलेली आहे. आणि हे जे चाललेलं आंदोलन आहे ते आंदोलन थांबवा आणि ते थांबवण्यासाठी 4 जे ट्रस्टी हिंदू आहे त्याऐवजी त्या ठिकाणी बौद्ध ट्रस्टी घ्या आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. हिंदूंच्या ट्रस्टमध्ये, मुस्लिमांच्या ट्रस्टमध्ये, ख्रिश्चनांच्या ट्रस्टमध्ये, जैनांच्या ट्रस्टमध्ये दुसरा आमचा प्रतिनिधी नसतो, बौद्ध नसतो. त्यामुळं बौद्ध समाजाच्या किंवा बौद्ध समाजाच्या या महाविहारामध्ये सगळे ट्रस्टी बुद्ध बौद्ध असावे अशी आमची मागणी आहे आणि त्याचा विचार नितीश कुमारनी आश्वासन दिलेला आहे. त्यामुळं या आंदोलनाला नक्की यश मिळेल. आणि हे जे आंदोलन आहे ते 1992मध्ये सुरई सुसाई बंदे सुरई सुसाई जे आहे नागपूरमध्ये राहतात, त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली होती आणि ते आंदोलन अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. यावेळेला मात्र हे आंदोलन सगळ्या देशामध्ये पसरलेलं आहे आणि माझा पक्ष जो आहे RPI जो आहे हा या आंदोलनामध्ये सक्रिय आहे. अनेक ठिकाणच्या आंदोलनामध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. आमचं स्वतंत्राचं आंदोलनसुद्धा आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्यामुळं हे महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यामध्ये द्यावं अशी जी बौद्धांची मागणी आहे ती लवकरच यशस्वी होईल अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे. आणि बाकीचं जे आम्हाला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं जे सरकार आहे या सरकारने संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या वर्षामध्ये घर घर संविधान अशा पद्धतीचं एक योजना सुरू केलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्या प्रत्येक घराघरामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये संविधान वाटण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि अनेक ठिकाणी संविधान जे संविधान मंदिर जे आहे, संविधान सभागृह जे आहे हे सुद्धा अनेक ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न राज्य सरकारचा आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे, हे सरकार अत्यंत ॲक्टिव्हपणे काम करत आहे आणि त्यांच्याकडे आमची हीच मागणी आहे की आम्हाला भूमिहीनांना 5 एकर जमीन देण्यासाठी एक एक्सपर्ट समिती नेमावी आणि त्या समितीनं या महाराष्ट्राचा अभ्यास करावा आणि गावागावामध्ये जे भूमिहीन लोक आहे त्या भूमिहीन लोकांना 4-5 एकर जमीन देण्याचा जी आमची मागणी आहे. तर किती या देशामध्ये सरप्लस लँड आहे, आपल्या देशामध्ये जवळजवळ 20 कोटी एकर जमीन जी आहे ती वॅकंट लँड आहे.
त्यामुळे ही जी जमीन आहे ती जमीन आम्हाला मिळावी. आम्हाला म्हणजे जे भूमी नाही ती कुठल्याही जातीची असो. त्यानंतर विदर्भामध्ये झुडपी जंगलाची मोठी अनेक हजारो एकर जमिनी आहे, तर त्या झुडपी जंगलाच्या जमिनीमध्ये मोठं झाड येत नाही आहे. त्यामुळं त्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी कसण्यासाठी त्या द्याव्यात अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्यासाठी मी दिल्लीलाही प्रयत्नशील आहे. अशा पद्धतीने अनेक प्रश्नांवर जे झुग्गी झोपडीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना पक्कं घर देण्याच्या संबंधातला निर्णय जो आहे तो केंद्र सरकारने घेतलेला आहे. राज्याची रमा योजनाही सुरू आहे आणि अनेक ठिकाणी जी कच्ची घराचे झोपडे आहेत त्या ठिकाणी पक्की घरं देण्यासाठी खेड्यामध्ये 1.5 लाख रुपये आणि टाऊनमध्ये 2.5 लाख रुपये आम्ही देतो आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेचे. आणि आता त्या 3 कोटी लोकांना बजेट मंजूर करण्यात आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी लोकांना पक्कं घर या निमित्तानं मिळणार आहे. अशा अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी माझा पक्ष ॲक्टिव्ह आहे. माझ्या पक्षाच्या शाखा देशाच्या सर्व राज्यामध्ये आहेत. अंदमान निकोबारमध्ये, लक्षद्वीपमध्ये, दादरा नगर हवेलीमध्ये, दीव दमनमध्ये आणि नॉर्थ ईस्टमध्ये आसाम आहे, मेघालय आहे, मिझोराम आहे, अरुणाचल आहे, त्रिपुरा आहे, सिक्कीम आहे, नागालँड आहे. अशा सर्व राज्यामध्ये माझा पक्ष मी नेलेला आहे. आणि मी बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत मी रिपब्लिकन म्हणूनच मी राहणार आहे. आणि म्हणून मी रिपब्लिकन, सर्वजण रिपब्लिकन अशी भूमिका आपली आहे. त्यामुळं आम्हाला दुसरं नाव देऊन काम करण्याची आवश्यकता अजिबात नाही. मी तर दलित पॅंथरच्या नंतर जो रिपब्लिकन पक्ष म्हणून मी काम करतो आहे तर या पक्षाला मोठं करण्याचा माझा प्रयत्न आहे. दलितांचे गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचा आपला प्रयत्न आहे आणि त्यासाठी माझे कार्यकर्ते जे आहे ते माझ्या पाठीशी, त्यांना सत्तेचा काही जरी वाटा मिळाला नाही तरी ते माझ्यासोबत आहेत. फक्त देवेंद्रजीच्या सरकारकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही, ते जर मिळत असेल तर तो प्रयत्न करावा. एक मंत्रिपद बाकी आहे आणि ज्या महामंडळ आहे, जिल्ह्याच्या कमिट्या, तालुक्याच्या कमिट्या, SO त्याच्यामध्ये पालकमंत्र्यांना सांगून आम्हाला संधी द्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये पक्ष मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.